नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहत आहात PERFECT NEWS. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्र हातामध्ये घेतली आणि पहिल्याच निवडणुकीला सामोरं जात असताना संयुक्त महाराष्ट्र समितीनं त्यांच्यासमोर तगडं आव्हान निर्माण केलेलं होतं. एका बाजूला काँग्रेसची धुरा यशवंतराव चव्हाण साहेब सांभाळत होते, तर दुसऱ्या बाजूला अनेक मातब्बर नेते संयुक्त महाराष्ट्र समितीचं नेतृत्व करत होते. प्रके आत्रेंच्या सारखा तगडा वक्ता यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विरोधात काम करत होता. सका पाटील सारखा अभ्यासू नेता चव्हाण साहेबांच्या विरोधात काम करत होता. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पुण्याच्या शनिवारवाड्यावरच्या जाहीर सभेमध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीच्या एका वक्त्यानं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वरती भाषण करताना महाराष्ट्रातून यशावशाची जोडी हद्दपार करा अशा प्रकारचं एक स्फोटक वक्तव्य केलं. हो, त्या काळातलं ते स्फोटक वक्तव्य होतं, आज आपल्याला ते काहीच वाटत नाही, पण त्या काळात ते स्फोटकच वक्तव्य होतं. या स्फोटक वक्तव्यानंतर पत्रकारांनी पुण्यातच असलेल्या यशवंतराव चव्हाण साहेबांना गाठलं, कारण सकाळी त्या नेत्याची सभा झालेली होती आणि शनिवार वाड्यावरती संध्याकाळी त्याच मैदानावरती यशवंतराव चव्हाण साहेबांची सभा होणार होती. त्यावेळेला पत्रकारांनी चव्हाण साहेबांच्या विरोधात केलेल्या भाषणांची इत्थंभूत माहिती चव्हाण साहेबांना दिली. काही समर्थक कार्यकर्ते जमा झाले आणि सांगितलं, साहेब त्यांना आता तुम्ही सोडू नका, त्यांना ओरबडून काढा. चव्हाण साहेबांनी सांगितलं, ठीक आहे, मी बघून घेतो. संध्याकाळी चव्हाण साहेबांची सभा सुरू झाली. 1.5 तासाच्या भाषणामध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर मी महाराष्ट्र कसा उभा करणार आहे याचं सविस्तर गणित मतदारांच्या समोर मांडलं. सहकार असेल, शेती असेल, औद्योगिक कारण असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्र पुढे न्यावा लागणार आहे, ही पुरोगामित्वाची भूमिका चव्हाण साहेबांनी मांडली. पत्रकारांच्या लेखण्या सरसावलेल्या होत्या. चव्हाण साहेब त्यांच्यावरच्या आरोपाला उत्तर कधी देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. शेवटच्या 2 मिनिटांमध्ये सकाळी झालेल्या सभेतील मुद्द्याला हात घालताना चव्हाण साहेबांनी सांगितलं की सकाळी इथं माझ्या विरोधकांची सभा झाली आणि माझा यशा म्हणून त्यांनी माझा उल्लेख केला. यशा म्हणून माझा त्यांनी उल्लेख केल्याबद्दल मी त्या विरोधकांचा आभार मानतो, कारण लहान वयामध्ये माझे वडील गेल्यानंतर माझ्या आई विठाबाईनं माझा सांभाळ केला. घरचं 18 विश्व दारिद्र्य, आई कृष्णा कोयनेच्या संगमावरती कपडे धुण्यासाठी जात असताना मला सोबत घेऊन जायची. मी प्रीती संगमाच्या डोहामध्ये मित्रांच्या बरोबर पोहायचो. आई कपडे धुत असताना सारखे माझ्याकडे वळून बघायची आणि यशा खोल पाण्यात जाऊ नको अशी मला आरोळी द्यायची. महाराष्ट्रानं मला वैभव दिलं, राजकारण दिलं, संपन्नता दिली, महाराष्ट्राचं नेतृत्व दिलं, या सगळ्या घाई गडबडीत मला माझ्या आईचं विस्मरण होत चाललं होतं. विरोधकांनी माझा येशा म्हणून उल्लेख करून मला माझ्या आईची आठवण करून दिली, त्याबद्दल मी विरोधकांचं आभार मानतो. आणि चव्हाण साहेबांनी सभा संपवली. मित्रांनो, हे उदाहरण सांगण्यामागचा माझा हेतू असा आहे की अलीकडच्या कालावधीमध्ये शाहू फुले आंबेडकर आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकारण्याचं राजकारण पूर्ण होत नाही. पण खऱ्या अर्थानं या विचार धोरणींचा विचार अंमलबजावणीमध्ये हे लोक आणतात का, असा प्रश्न आता मतदारांना पडायला लागलाय. जाहीर सभांचा, प्रचारांचा कार्यक्रम पंढरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर आता प्रचाराच्या शुभारंभाच्या सभा व्हायला लागलेल्या आहेत. परवा पंढरपूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये नव्यानं प्रवेश केलेल्या कल्याणराव काळे यांनी आपले प्रतिस्पर्धी अभिजित पाटील यांच्यावरती टीका करताना आता मला ते रिंगणात सापडलेत, मी त्यांना सोडणार नाही असं वक्तव्य केलं. त्यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार न घेतील ते अभिजित पाटील कसले? त्यांनी आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचाराचा नारळ फोडताना मेंढापूर येथील सभेमध्ये एक उदाहरण सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की कल्याणराव काळे यांचा मी कार्यकर्ता होतो. 2014 साली त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये माझे पैसेही गेले आणि मला आमदारही झालं नाही म्हणून ते ढसाढसा रडले. हे उदाहरण सांगून अभिजित पाटील थांबले नाहीत. त्यांनी पुढे जाऊन एक वाक्य उच्चारलं, असा रंडोला नेता मला नको, म्हणून मी त्यांच्यापासून दूर झालो. आता त्यांच्या या बोलण्याचा मतितार्थ नेमका काय होता? त्यांना तेच बोलायचं होतं का त्यांच्या तोंडातून तो शब्द चुकीनं गेला, हा ज्याचा त्याच्या विचाराचा प्रश्न आहे. पण रंडोला या शब्दाचा शब्दार्थ बघितला तर तो खूप वेगळा निघू शकतो. कदाचित याची माहिती नसताना बोलण्याच्या ओघामध्ये ते बोलून गेले का खरंच त्यांना तसं बोलायचं होतं, हा संशोधनाचा विषय आहे. एकूणच नुकत्याच प्रचाराच्या सभांना सुरुवात होत असताना भविष्यकाळात अनेक सभा आणि समारंभामधून आपल्याला उत्तर प्रत्युत्तर हे करावं लागणार आहे. हे करत असताना नेत्यांनी आजवर केलेला विकास, पंचायत राजची धोरणं, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमार्फत राबवणाऱ्या योजना, त्या योजना आणण्यासाठी आम्ही करणारा प्रयत्न, शासनाकडून आणला जाणारा निधी या संबंधानं बोलणं मतदारांना अपेक्षित आहे. अन्यथा असे जर खालच्या पातळीवरती जाऊन आरोप आणि प्रत्यारोप होऊ लागलं तर त्याचे परिणाम काय होणार आहेत हे सांगण्यासाठी कुणा ज्योतिषाची गरज नाही. या मनोरंजनाच्या या भाषणामधून लोकांचं मनोरंजनच होईल, मनोरंजनाच्या पुढे जाऊन या भाषणातून कुठलंही आउटपुट निघणार नाही. हे सगळ्याच नेत्यांनी या निवडणुकीच्या निमित्तानं लक्षात ठेवावं, भान ठेवावं अशी अपेक्षा मतदारामधून व्यक्त होत असताना दिसत आहे. या निमित्तानं निवडणुकीमध्ये नेत्यांची होणारी भाषणं, आरोप प्रत्यारोपांचा इत्थंभूत इतिहास आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी पाहत रहा PERFECT NEWS. धन्यवाद.